एक लेखक फार छान लिहितो. तो म्हणतो की परिश्रम किंवा कष्ट ही एक अशी चावी आहे ज्या चावीनं आपण नशिबात नसलेल्या गोष्टींचे सुद्धा दरवाजे उघडू शकतो. जर परिश्रमाला प्रबळ इच्छाशक्ती आणि जिज्ञासेची जोड असेल की नाही, तर आपण आयुष्यामध्ये येणाऱ्या प्रत्येक अडचणींवर मात करू शकतो. सामान्य स्वप्नांना सुद्धा असामान्य स्वप्नांचं नाव देऊ शकतो. मी आज एका अशा मुलीची गोष्ट सांगणार आहे जिच्या घरची परिस्थिती सामान्य होती, बेताची होती, पण तिची स्वप्न जी होती की नाही, तर ती सामान्य नव्हती, ती मात्र प्रचंड मोठी होती. त्याच्यासाठी तिचं परिश्रम आणि प्रबळ इच्छाशक्ती यानं तिला फक्त भारतातच नव्हे तर आंतरराष्ट्रीय ठिकाणी सुद्धा नाव मिळवून दिलं. अशा मी युपी मधल्या एका छोट्याशा गावामधून दिल्लीला आलेल्या UPSCचं स्वप्न घेऊन येणाऱ्या नॅन्सी त्यागीची गोष्ट सांगणार आहे. ती नॅन्सी त्यागी जिला गेल्या 1 ते 1.5 महिन्यापासून आपण सगळेजणच अगदी सोशल मीडियावरती, युट्यूबवरती, इंस्टाग्रामवरती स्क्रोल करून करून पाहतो आहोत, त्या नॅन्सी त्यागीची गोष्ट सांगणार आहे. ती नॅन्सी त्यागी जिचं शिक्षण करण्यासाठी तिच्या वडिलांचं पाठबळ नव्हतं, तरीही आई, भाऊ आणि नॅन्सी हे घरातून थोडासा वाद करून वडिलांकडून पैसे घेऊन दिल्लीमध्ये एका छोट्याशा ठिकाणी राहायला आले. एक छोटंसं घर घेतलं आणि तिथंच ते राहायला लागले. आता UPSC करण्यासाठी कोचिंगचे क्लास लावायला गेली, त्यावेळी त्याच वेळी लॉकडाऊन लागलं कोरोनामुळं आणि तिचे जे कोचिंगचे क्लासेस होते तर ते सुरूच झाले नाही. मग त्यावेळी तिने ठरवलं की आपण एक छोटासा कॅमेरा घ्यायचा आणि त्याच्यामधूनच जे सोशल मीडियावरती, इंस्टाग्रामवरती शॉर्ट व्हिडिओ किंवा रील्स असतील तर ते शूट करून टाकायचे. जरी आपल्याला प्रोत्साहन मिळालं तर मिळालं, नाही मिळालं तर नाही मिळालं. आता याच्यासाठी तिने सुरुवातीला काय केलं, मिशोचे जे काही कपडे असतील तर त्याच्यावरती व्हिडिओ बनवायला सुरुवात केली आणि थोडेसे डान्स करायला लागली. ते व्हिडिओ मात्र लोकांना आवडले नाहीत. तिच्यावरती खूप ट्रोल झालं, तिला नावं ठेवली गेली. याच्यामधून ती खचली नाही, ती थांबली नाही. तिनं काय केलं, तिच्या आईची जी जुनी मशीन होती की नाही, तर त्या जुन्या मशीनीवरती आईच्या जुन्या साडीपासून ड्रेस शिवला आणि तो ज्यावेळी शूट चालू होतं किंवा ज्यावेळी रील्स बनवत होते तर त्यावेळी त्याच्यामध्ये टाकला. म्हणजे तो ड्रेस बनवत असतानाच तिने शूट केला आणि ते टाकलं. ते मात्र लोकांना आवडायला लागलं. म्हणजे ज्या ज्यावेळी ती असं करायची, एखादा ड्रेस शिवायची, एखादा डिझायनर ड्रेस शिवायचे, तर ते लोकांना आवडत होतं. मात्र इतर तिचे शॉर्ट व्हिडिओ असतील किंवा इतर रील्स असतील तर त्या तिला आवडत नव्हत्या, हे लोकांना आवडत नव्हतं. आता हाच कंटेंट होता किंवा ही जी कन्सेप्ट होती तर भाऊ आणि बहिणीने या दोघांनी ती पुढे चालू ठेवली आणि याच्यावरतीच त्यांनी व्हिडिओ बनवायला घेतले. तिचा एक व्हिडिओ एवढा व्हायरल झाला की त्याच्यामुळं एका कंपनीनं तिला 3 आउटफिट बनवण्याची ऑर्डर दिली आणि त्याचबरोबर तिला अशीही ऑफर दिली की फ्रान्समध्ये होणाऱ्या कान्सच्या रेड कार्पेटवर जाण्याची संधी तुला दिली जाईल. त्याच्यासाठी तिचे तिकीट्स बुक केले. भावाच्या आणि दोघांचे तिकीट बुक करताना मात्र एक अशी अडचण आली की तिच्या भावाच्या पासपोर्टमध्ये काहीतरी इश्यू निर्माण झाला, त्यामुळे तिचा भाऊ तिच्याबरोबर जाऊ शकणार नव्हता. तिने एका मुलाखतीत असं सांगितलं की मी माझ्या भावाशिवाय किंवा आईशिवाय 1 किलोमीटर अंतरावर सुद्धा जाऊ शकत नाही, तर मी फ्रान्समध्ये कसे जाणार? म्हणून तिनं सुरुवातीला यासाठी नाही पण म्हटलं, पण तरीही भावाने तिला खूप मोटिवेट केलं. तिचा भाऊ म्हणजे तिचा सगळ्यात मोठा प्रेरणा देणारा किंवा मोटिवेटर होता, त्याच्यासाठी सगळ्यात मोठा इन्स्पिरेशन होता. तो तिला नेहमीच इन्स्पायर करत राहायचा प्रत्येक गोष्टीसाठी. त्याच्यामुळंच ती आज म्हणजे फ्रान्सला जाऊ शकली. आता ती सांगते, ज्यावेळी ती फ्रान्सला गेली होती तिला पुढे 4 महिने होते, त्याच्यामध्ये तिला आउटफिट बनवायचे होते, ती विचार करायची. सुरुवातीचे 1-1.5 महिना तर तिचा विचार करण्यात गेला की आपण नक्की काय बनवणार आहोत, आपण तिथल्या रेड कार्पेटवर जाण्यासाठी काय बनवणार आहोत. तर तिनं त्यावेळी 4 ड्रेस बनवायला घेतले. जो तिनं रेड कार्पेटमध्ये cannsमध्ये जो रेड कार्पेट झालं होतं त्याच्यासाठी जो ड्रेस बनवला होता तो जवळजवळ 1000 मीटर कपड्यापासून बनवलेला होता आणि त्याचं वजन होतं ते म्हणजे 20 किलो एवढं. आपण विचार करू शकतो, इतका मोठा ड्रेस तिनं अगदी 1 महिन्यात बनवलेला होता. म्हणजे आणि तिचं सांगणं असं होतं की ज्यावेळी ती फ्रान्समध्ये गेली, त्या cannsच्या रेड कार्पेटवरती गेली, तर त्यावेळी ती ज्यावेळी तो ड्रेस घालून तिनं ड्रेस घालून स्वतःला शो ऑफ करत होती, तर त्यावेळी तिचं एवढंच म्हणणं होतं की लोकांनी माझ्याकडे आकर्षित व्हावं, लोकांचं माझ्याकडे लक्ष द्यावं, अशाच प्रत्येक गोष्टी मी तिथे जाऊन करत होते. म्हणजे अगदी लोकांनी मला नावं ठेवली तरी चालतील, पण तरीही ते माझ्याबद्दलच बोलणार आहेत, म्हणजे तरीही त्यांचं लक्ष माझ्याकडेच असणार आहे. त्यामुळं मी माझी प्रत्येक ऍक्टिव्हिटी अशीच ठेवायची ज्यामुळं मला लोकांनी पाहावं, लोकांचं लक्ष माझ्याकडे जावं. आणि याच लोकांच्या लक्ष जाण्यानं तिला अगदी फक्त भारतानेच नव्हे तर आंतरराष्ट्रीय ठिकाणी सुद्धा तिला चांगलं डोक्यावर घेतलं गेलं आणि तिचं चांगलं नाव झालं. आता या चांगलं नाव झाल्यामुळं अगदी सगळे जे सेलिब्रिटी आहेत तर त्यांनी स्वतःचे आउटफिट बनवण्यासाठी सुद्धा तिला ऑर्डर केल्या. याचा काय झाला, याचा सकारात्मक परिणाम काय झाला, तर लोकांनी तिला चांगल्या, ज्या तिला पहिल्या सुरुवातीला वाईट कमेंट यायच्या की नाही, तर आपण आता जाऊन बघू शकतो तिच्या त्या अकाउंटवरती, तिच्या युट्यूबच्या अकाउंटवरती किंवा इन्स्टाच्या अकाउंटवरती, तर तिला फक्त आणि फक्त पॉझिटिव्हच कमेंट येतात. याच्यामधून आपण एकच गोष्ट समजू शकतो की सुरुवातीला लोकांनी आपल्याला जर नावं ठेवली तर त्या नावं ठेवलेल्या लोकांच्याकडे लक्ष देण्यापेक्षा आपण आपलं स्वप्न पूर्ण करण्याकडे, आपलं जे गोल आहे, आपलं जे ध्येय आहे ते गाठण्यासाठी प्रयत्न करायला हवे. तिच्याकडून खूप काही चांगलं शिकू शकतो आपण. ज्या मुलींना आज आपण असं वाटतं की नाही माझी फार परिस्थिती कमी आहे, मी खूप गरीब आहे, मी काही नाही करू शकत, तर त्या मुलींना किंवा त्या मुलांना मला असं सांगायचंय की परिस्थिती गरीब असल्यामुळं तुम्ही तुमच्या स्वप्नांना तडा जाऊन देऊ नका. तुम्ही त्याऐवजी प्रयत्न करत राहा. प्रयत्न केल्यानं खूप काही मिळतं आपल्याला. यशस्वी होण्यासाठी फक्त पैशांची गरज नसते, तर त्यासाठी तुमच्या स्वतःच्या परिश्रमाची, तुमच्या प्रयत्नांची, प्रबळ इच्छाशक्तीची गरज असते. तुम्ही नेहमी आत्मविश्वासी राहिलं पाहिजे.
आपण नॅन्सी त्यागीकडून एक शिकू शकतो. जरी तिच्याकडे पाहिल्यानंतर आपल्याला असं वाटतं की ही काय मुलगी करू शकणार आहे, पण एक छोटीशी दिसणारी मुलगी, 20 ते 25 वर्षाची मुलगी जर 20 किलोचा ड्रेस स्वतःच्या अंगावरती घालून पूर्ण cannsच्या रेड कार्पेटवरती फिरू शकते, तर आपण का नाही करू शकत? फक्त त्यासाठी आपल्यामध्ये आत्मविश्वास असणं गरजेचं आहे. आपल्या कुठल्याच कामांची आपल्याला लाज वाटता कामा नये. नॅन्सीकडून आपल्याला शिकायला मिळतं की आपण जरी सामान्य असलो, आपण जरी एखाद्या साध्याशा छोट्याशा गावामधून गेलेलो असलो, तरी पण आपल्या भाषेच्या मात्र आपल्याला कधीच लाज नाही वाटली पाहिजे. तुम्ही पाहिलं असेल, तिचा ज्यावेळी तुम्ही इंटरव्ह्यू किंवा तिची मुलाखत ऐकली असेल, तर त्यावेळी फ्रान्समधल्या रेड कार्पेटवरती तिला जो रिपोर्टर प्रश्न विचारत होता, तर तो इंग्रजीमधून, त्याच्या भाषेमधून विचारत होता. मात्र नॅन्सीची उत्तरं ही हिंदीमधून होती. तिला म्हणजे तिच्या स्वतःच्या भाषेची अजिबात लाज वाटली नाही. तिला जशी हिंदी येत होती किंवा जी तिची भाषा आहे, जी तिची हिंदी आहे, त्याच्यातून तिनं उत्तरं दिली गेली. तिला जरी इंग्रजी येत नव्हतं तरी पण तिनं स्वतःच्या हिंदी या भाषेची लाज बाळगू दिली नाही. त्याचबरोबर आपण जे काही करतो ते आपल्या कृतीतून दाखवायला हवं. लोक आहेत तो, लोक नावच ठेवणार आहेत, त्यांचं काम आहे ते. पण लोकांनी नावं ठेवलेली त्याला आपण खचून न जाता आपण आपल्या स्वप्नांसाठी परिश्रम करणं हे महत्वाचं आहे. आजची तुम्हाला ही नॅन्सी त्यागीची गोष्ट कशी वाटली किंवा तिचा जीवन प्रवास कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि आपल्या अशा पुढच्या व्हिडिओंसाठी माझी वाट पाहत राहा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि एक छोटीशी कमेंट करा. नमस्कार.